सर्व महाविकास आघाड़े पदाधिकारी सन्मानय भाई जनता कांग्रेस के नेता नासुर हुसैन राष्ट्रवादी युवक कांग्रेस के गुरजीत सिंह सप्रा आम्या महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते आणि ऐरली विधानसभेचे महाविकास आघाडीचे म्हणजेच शिवसेनेचे उमेदवार आमचे एम के भाषण बरीच झालेली आहेत दोन वाजायला आलेले ही का भाषणाची वेळ नाही यानंतर जो भाषण करतो त्याला मी भाषण माफिया म्हणतो भाषणाची एक वेळ असते एक लय असते उगाच लोकांना काय छाडायचं जाऊ द्या घरी प्रचाराला जा मडवींचा प्रचार करा घराघरात पोचा आज हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा था स्मृती दिन आहे ज्या बाळासाहेब ठाकरेंनी पंचावन्न वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या रक्षणासाठी मुंबईच्या रक्षणासाठी मराठी माणसाला त्यांचे न्याय हक्क मिळवून देण्यासाठी मराठी माणसाला स्वाभिमानानं जगता यावं ताट मानेन यासाठी शिवसेनेची स्थापना केली आणि तेव्हापासून आपण सगळे मराठी बांधव या महाराष्ट्रामध्ये ताट कणानं जगते बाळासाहेबांनी आम्हाला पाठीचा कणा दिला कशाच आणि ज्या कारणासाठी बाळासाहेबांनी हा पक्ष स्थापन केला संघर्ष केला त्याच कारणासाठी ही निवडणूक का आपण लढतो आहोत ही मुंबई हा महाराष्ट्र आपल्या हातातून ते गुजरातचे दोन व्यापारी खेचून घेतात की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि आज बाळासाहेबांचा हा विचार घेऊन आपण या निवडणुकीला पुन्हा आहोत आज बाळासाहेब ठाकरेंचं स्मरण करताना त्यांचं स्मरण करताना एक गोष्टीचा आपण निश्चय केला पाहिजे तो म्हणजे काहीही झालं तरी हा महाराष्ट्र आम्ही गुजराती व्यापाऱ्यांच्या हाती जाऊ देणार नाही महाविकास आघाडी म्हणून जे काय आम्ही उभं केलेलं आहे की महाविकास आघाडीच या निवडणुकीमध्ये विजयी घेऊन बाई जगतापांनी सविस्तर भाषण केलं त्यांनी सगळे मुद्दे घेतले आमच्या इतर सगळ्याने वक्त्यांनी भाषण केली एम के मडवी साहेबांनी सगळे स्थानिक प्रश्न घेतले एक ठरलेला आहे की वीस तारखेला तेवीस तारखेला गणेश विसर्जन नक्की आहे आणि जेव्हा मी हे सांगतो विसर्जन नक्की आहे तेव्हा ते नक्कीच होणार आहे या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि या तुमच्या मध्ये गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून जे कुटुंब घराणेशाही आपल्या छाताडावर बसलेली आहे ती घराणेशाही उजवून सारखा एक कार्यकर्ता एक कडवट शिवसैनिक त्याला आपल्याला विधानसभेत पाठवायचं भाई टप्पाने सांगितलं छोटा पॅकेट बडा धामाचा मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे आणि त्याची कीर्ती आजच्या मुंबई नवी मुंबईला माहिती आहे अनेक संकट आले अडीच वर्षात अनेक दबाव आले दहशत सरकार यंत्रणेचा वापर घरापासून लांब राहावं लागलं महिनोन महिने पण मडवी शरण गेले नाही झुकले नाही आणि आपला खांद्यावरचा भगवा जो आहे बाळासाहेब ठाकरेंचा तो त्यांनी सोडला नाही ही जी निष्ठा आहे त्या निष्ठेचं फळ त्यांना इकडल्या जनतेनं यावेळेला द्यायलाच पाहिजे नाहीतर ना कपडे बदलावेत तसे पक्ष बदलतात पाच पाच वर्षांना पक्ष बदलल्या तर भाई म्हटल्यावर कोणता पक्ष राहिला आठवल्यांचा पक्ष राहिला <coughs> एकच राहिलं एम आय सुद्धा असू शकतो <coughs> कोणताही पक्ष असू असू ज्यांचा प्रवास हा शिवसेनेबरोबर सुरू झाला सन्मान आला आणि शिवसेना सोडल्यावर त्यांच्या राजकीय प्रवासाचे जे दशावतार झाले की प्रत्येक पाच वर्षांनी कोणाच्या तरी दारात जाऊन उमेदवारी मागावी हातामध्ये कटोरा घेऊन कधी मुलासाठी कधी स्वतःसाठी ही अवस्था आपल्यावरती का आली याचं आत्मचिंतन त्यांनी तेवीस तारखेनंतर शांतपणे केलं पाहिजे कारण त्यानंतर त्यांना भरपूर वेळ मिळणार आहे कितके वर्ष विधानसभेत आहेत एक काम दाखवा या भागातलं की हे मी आमदार म्हणून मंत्री म्हणून या भागामध्ये केलं या भागातला सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो, तो भूमिपुत्रांचा प्रश्न आहे मुंबई नंतर भूमिपुत्रांचा सगळ्यात मोठा लढा कोणता असेल तर तो नवी मुंबईतला आहे इकडला तरुणांचा रोजगाराचा प्रश्न आहे नोकऱ्यांचा प्रश्न तुमच्या नवी मुंबईत अंबानी आणि आमच्या इथे अडाणी दोघांनी मिळून दोन मुंबई वाटून घेतलेल्या आहेत इथे अंबानी तिथे अडाणी ज्याच्यामध्ये आम्ही कुठे आहोत म्हणजे अख्खी नवी मुंबई मला दिसते कुठे पाहावं तिकडे अंबानी आहे मुंबईमध्ये अडाणी आहे आणि तो मगाशी मी म्हणालो की लढाई जी आपली आहे ती महाराष्ट्र वाचवण्याची आहे ती ह्यांच्या घशातून आपला यांच्या जबड्यातून ती मुंबई ही नवी मुंबई हा महाराष्ट्र आपल्याला बाहेर काढायचा काही चांगलं दिसलं की त्याच्यावरती या दोन उद्योगपतींचे बोर्ड लागले कोणत्या लागल्याच आमची मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी मराठी माणसाची राजधानी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी ही मुंबई विकायला काढली आणि नुसती विकायला काढली नाही तर हळूहळू या मुंबईतल्या मराठी माणसाला कुपरं केलं जाईल बेघर केलं जाईल के आणि उद्या आपल्या हातात या राज्याची सत्ता जर आली नाही तर ही मुंबई महाराष्ट्रापासून दूर करून दिल्लीप्रमाणे केंद्र शासित केलं जाईल अशा प्रकारचा डाव दिल्लीमध्ये रचला जातो आणि ह्याच मुंबईसाठी आपण एकशे पाच हुतात्मे दिले पासष्ट वर्षापूर्वी लक्षात घ्या पण मी अमित शहा आणि नरेंद्र मोदींना सांगू इच्छितो हा महाराष्ट्र मेलेल्या आईचं दूध प्यायलेला नाही वेळ पडली तर एकशे पाच का एक हजार पाच हुतात्मा आम्ही देऊ आणि या मुंबईसह महाराष्ट्राचं रक्षण करू आणि तीच बाळासाहेब ठाकर्यांना खरी आदरांजली ठरेल <प्राण> या संपूर्ण भागाला सुद्धा गद्दारीचा शाप लागलेला नाही अनेक वर्षापासून बाजूला ठाण आहे आनंद दिघ्यांचं नाव सांगतात पण आनंद दिगे साहेबांनी ज्या निष्ठेने शिवसेनेचं काम केलं आणि शिवसेना वाढवली त्याच्यामध्ये गद्दारी या शब्दाला स्थान नव्हतं आणि हे स्वतःला आनंद दिगे यांचे शिष्य समजणारे नकली दाढीवाले जे शिवसेना चोरून चोरली कसली यांची हिंमत आहे त्या शिवसेना चोरण्याची नरेंद्र मोदी आणि अमित शहानी त्याच्या हातामध्ये दिली चोर त्यांनी चोरली निवडणूक आयोगाला आताशी पकडून बाळासाहेब ठाकरे जी शिवसेना स्थापन केली ती काही निवडणूक आयोगाला विचारून स्थापन केली नव्हती ती का निवडणूक आयोगाची प्रॉपर्टी नाही आहे शिवसेना धनुष्यबाण नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन व्यापाऱ्यांनी हा महाराष्ट्र त्यांना जिळायचा आहे तोडायचा आहे म्हणून शिवसेना तोडली कारण जोपर्यंत आमची शिवसेना आहे तोपर्यंत त्यांना महाराष्ट्र आणि मुंबई तोडता येणार नाही गिळता येणार नाही म्हणून महाराष्ट्राचे रक्षण करते असलेली शिवसेना आधी तोडा मराठी माणूस कमजोर कराल त्याची लढण्याची ताकद संपवा हे फार मोठं कारस्थान आपल्या पाठीमागे झालं आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीत खंजीर फोट काल प्रियांका गांधीजी बरोबर प्रियंका गांधीजींनी कोल्हापूरला जे सांगितलं या आपल्या सगळ्यांच्या भावना आहेत आता निवडणूक नु आल्यामुळे भारतीय जनता पक्षाचे मोदी शाह थाक्रे बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरे अरे त्याच बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडताना तुम्हाला लाज वाटली नाही का त्याच हिंद हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या चिरंजीवाच्या पाठी खंजीर खुप असताना तुम्हाला लाज वाटली नाही तेव्हा तुम्हाला बाळासाहेब ठाकरे आठवले नाही कधी काळी शरद पवार साहेब सुद्धा या मोदीचे गुरु होते असं मोदी सांगतात मय पवार साहेब की उंगली पकड के राजनिती मी आया बोलतो त्याच पवार साहेबांचा पक्ष कोणी तोडला नरेंद्र मोदी आणि अमित शहानी तोडला तुझा गुरु ना म्हणतो तो गुरु आहेत ना तो गुरुला ही गुरु मला आश्चर्य वाटते निवडणूक आयोगाच आम्ही स्वतः निवडणूक आयोगाच्या सुनावणीला गेलो तर पवार साहेब आम्ही सगळे शेवटच्या निवडणूक आयोग समोर असा बसलेला आहे तीन झंपे बसलेत असे आम्ही पवार साहेब असे बसलेलो समोर सुनावणी सुरू आहे राष्ट्रवादी काँग्रेस ज्याने स्थापन केला जन्म दिला तो बाप समोर बसलेला आहे बाप समोर बसले बाप सामने बैठा राष्ट्रवादी काँग्रेसचा हम सब बैठे और चुनाव आयोग बोल रहा है पार्टी एप बाप्य है, नाही आहे हे की हा या देशातला कायदा आहे आमचं संविधान हा नियम दबावाखाली सगळ काही झालं ते आमच्या सर देशाचे सरन्यायाधीश चंद्रचूड रिटायर झाला पण शिवसेना कोणाची धनुष्यवान कोणाचा निर्णय देऊ शकले नाही एवढी गांडू जमात आमच्या न्यायालयामध्ये बसली अरे तुला एक निर्णय देता येत कसला सर न्यायाधीश आपणच म्हणताय सरकार घटनाबाह्य आहे तुम्ही सांगताय न्यायाधीश बेकायदेशीर आहे राज्यपालांनी केलेली कारवाई बेकायदेशीर आहे तुम्ही तुम्ही स्वतः सांगताय सर सरन्यायधी साहेब आणि अडीच वर्ष तुम्हाला या तुमच्या समोरच्या घटल्याचा निकाल देता येणार आला नाही ही आमची न्याय व्यवस्था गुलाम झाली आहे या गुजराती व्यापाऱ्यांची विकत घेतलाय तुम्हाला सगळ्यांना पण तुम्ही जरी न्याय केला नसला तरी या महाराष्ट्राची जनता तेवीस तारखेला के न्याय केलायच राहणार नाही आणि त्या सुप्रीम कोर्टच्या कानाखाली चकड्यात दिल्याच राहणार नाही जय भवानी जय शिवाजी हाच आपला मंत्र आहे लक्षात घ्या आणि नरेंद्र मोदी अमित शहाला पराभव करण्याची ताकद या मंत्रामध्ये आहे तेव्हा मित्रांनो ऐरोलीच्या जनतेला खूप चांगली संधी या वेळेला मिळाली एम के मडवी यांच्या सरकार तडकदार कर्तबगार आपल्यासाठी झटणारा आपल्यात राहणारा असा एक कार्यकर्ता शिवसेनेच्या मशाल चिन्हावर उभा आहे आणि त्याच्या पाठीशी काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल ते उभे आहे मडवींनी कधी जात धर्म पक्ष पाहून काम केलं नाही मला माहिती सगळ्याच पक्षांना ते आपलेसे वाटतात सगळ्यांनाच वाटतंय मडवी हा आमच्यातला माणूस आहे की आमच्यातला माणूस आहे आणि आपण त्याच्यासाठी उभं राहिलं पाहिजे महिला आहेत तरुण आहेत पुरुष आहेत तरुणांचा प्रश्न या भागात सगळ्यात गंभीर आहे सगळ्यात जास्त बेरोजगारी होते आणि आहेत अनेक कॉर्पोरेट कंपन्या इथे दिसत आहेत मला पण इथे नोकरीसाठी आले तर सगळे लोक आज बाहेर मगाशी जो बाळासाहेब ठाकरेचा उल्लेख केला की ऐंशी टक्के भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे हा नियम बाळासाहेबांनी केला होता तो नियम या नवी मुंबईमध्ये जुडवला जातो आहे उद्या जर आपला हक्काचा आमदार इथे आला मडवींसारखा तर या ऐंशी टक्के भूमिपुत्रांना नोकऱ्या देण्याचा विचार त्यासाठी संघर्ष करावा लागला रस्त्यावरची लढाई करायला लागली तरी आम्ही त्यासाठी तयार आहोत बाकी या सरकारी योजना आता देतायत ते सोडून द्या तुम्ही तेवीस तारखेनंतर त्या सगळ्या कागदावरच्या योजना वाहून जातील मग अशी भाईने लाडकी बहीण भाई सांगितली ना इतकी बोगस योजना देशात यापूर्वी कधी निर्माण झाली नसे नरेंद्र मोदी जी आहे झारखंड मे लाडकी बहिन के योजना के ऊपर क्रिटिसाइज करतात त्याच्यावर जाऊन टीका करतात झारखंड की योजना किती बोगस आहे उधर छत्तीसगढ़ में जाकर महिलाओं की योजना के ऊपर टिका करेगा और महाराष्ट्र के ऊपर भजन करेगा अरे क्या योजना तिकली योजना झारखंड की खराब उत्तम महाराष्ट्र की योजना वाइट ये अंपक लोक है लोक लोग बर ठीक है तो ना की योजना वाइट मग आम नवन योजना बन भ पंधराशे रुपये तुमची काय अब्रू काढतात का आमच्या बहिणींची या आमच्या बहिणी का तुमच्याकडे झिम मागायला आल्या पंधराशे रुपये द्या पंधराशे रुपये द्या द्यायचं तर सन्मानाने द्या पाचशे रुपये किलो लसूण झालाय कांदे शंभर रुपये किलो कांदा झालाय सगळं सगळं आणि पंधराशे रुपयात काय सिलेंडर चौदाशे रुपये सिलेंडर चौदाशे देतो पंधराशे आम्ही ती महालक्ष्मी योजना आणली तीन हजार रुपये मोफत प्रवास हे तर महिलांसाठी आहे पण जो बेरोजगार तरुण इकडे आहे त्यांच्या हाताला काम देण्याची सुद्धा जबाबदारी आमच्या सरकारची राहील आणि जोपर्यंत तुम्हाला काम मिळणार नाही तोपर्यंत या बेरोजगार तरुणांना चार हजार रुपये मिळतील तोपर्यंत तरुणांना बेरोजगार तरुणांना ज्यांच्या हाताला काम नाही त्यांना चार हजार रुपये द्यायचा निर्णय महाविकास आघाडीच्या येणाऱ्या सरकारने घेतला राहुल गांधींच्या उपस्थितीमध्ये हा निर्णय झाला पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा निर्णय झाला आणि हा महिला ज्येष्ठ नागरिक कधी कोणत्या घरावर संकट सांगता येत नाही आपण करोनाच्या काळात पाहिलं कसं काय झाली धावाधाव झाली सगळ्यांची पंचवीस लाखाचा कुटुंबाचा आरोग्य विमा, विशे ही पुंग पुंग विमा? हे इन्शुरन्स काढण्याचा आम्ही ठरवलं तुमच्या विषय कोणतंही संकट येऊ द्या तुम्हाला सरकारकडून पंचवीस लाखाचा विमा आहे शेतकरी इकडे नाही आहेत पण ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय सुद्धा महाविकास आघाडीच्या येणाऱ्या सरकार घेतला ये हे आपलं सरकार आहे उद्धव ठाकरे नावाचा एक नेता या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊन गेला हे लोक आजही विसरलेले नाहीत तो फक्त मुख्यमंत्री नव्हता तर आमचा कुटुंब प्रमुख होता आमचा भाऊ होता आमचा मुलगा होता अशा पद्धतीनं या राज्यामध्ये कोणी काम केलं नव्हतं म्हणून करोनाच्या संकटाच्या त्या वादळातून उद्धव ठाकरेने आम्हाला सगळ्यांना बाहेर काढलं एका बाजूला उत्तर प्रदेशमध्ये गंगेमध्ये प्रेतच्या प्रेत वाहत होती आपण पाहिलं प्रेतचा प्रेत आणि हा योगी आदित्यनाथ मुंबईमध्ये येतो आणि आम्हाला महाराष्ट्र शिकवतो आहे त्याच्या राज्यामध्ये काल झाशीला एका इस्पितळामध्ये आग लागली बारा नव अर्बकांचा जळून मृत्यू झाला स्वतःच राज्य सांभाळ लहान मुलं तुला वाचवता येत नाही झाशी मेडिकल कॉलेजच्या बारा मुलं जळून गेली नवजात आणि हा इथे महाराष्ट्रामध्ये फिरतोय प्रचार कर बटंगे तो कटंगे साला कोणाची काटणार तू तू आमच्याकडून कटंगी कटंगी करतो तेवीस तारखे नंतर तो तुझे कशी फटंगे बघ महाराष्ट्र ना फटेगा ना कटेगा महाराष्ट्र एक है और एक रहेगा तेवीस तारीख हम आपको भगाएंगे मोदी मन तो एक है तो सेफ है तू सेफ है इसका एवडी मोटी सिक्युरिटी गुण फिर तो इधर आई थी शंबर शंबर पोलिस वाले गणवा अरे स्वतः सेफ हो मग आम तो आम्मी सुरक्षित आहोत हा महाराष्ट्र सेफ आहे तो अनसेफ तुमच्यामुळे होतो आहे आम्ही शिवसैनिक सक्षम आहे आम्हाला माहिती आहे काय करायचं मित्रांनो या सगळ्याचा हिशोब आपण उद्याच्या निवडणुकीत करणं गरजेचं फक्त गणेश नाईक हा विषय सोडून द्या गणेश विसर्जन होणारच आहे पण अख्ख्या महाराष्ट्रात जिथे जिथे परिवार आहे जिथे जिथे आपले, आपले नातेवाईक आहेत त्या प्रत्येकाला संदेश दिला पाहिजे ही निवडणूक महाराष्ट्र राज्याची आहे महाराष्ट्र वाचवण्याची आहे मी हल्ली प्रत्येक सभेत सांगतोय एमके मडबी उभे नाही आहेत निवडणुकीला महाराष्ट्र उभा आहे निवडणुकीमध्ये लक्षात घ्या आणि आपल्याला महाराष्ट्राला विजयी करायचा आणि या पद्धतीनं आपण सगळ्यांनी ताकदीनं कामाला लागलं पाहिजे महाविकास आघाडी म्हणून सुतारी आहे हात आहे मशाल आहे आप आहे पक्ष आहे सगळे आमच्याबरोबर आहेत सगळ्यांना एकत्र घेऊन ही लढाई लढू आणि एम के मडवी आपल्या सगळ्यांचे मित्र यांना प्रचंड बहुमतानं उद्याच्या विधानसभेत पाठवून महाविकास आघाडीचे बळकट करू शिवसेना मजबूत करू आणि उद्धव ठाकरे साहेबांना ताकद देऊ असा निश्चय आज बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिनानिमित्त आपण केला पाहिजे आणि माननीय साहेबांना श्रद्धांजली वाहिली पाहिजे जय हिंद जय महाराष्ट्र